या मतदारसंघात तर भाऊला तोड नाही आहे.
नाही तोड.
नाही, तोड नाही आहे.
मग चला आपण अचलपूर वगळता.
एकास एक एकास एक होती त्यावेळेस तोड नव्हती.
हा. हम्म.
आता तर भाजपाचा वेगळा उभा राहील, महाविकास आघाडीचा वेगळा राहील आणि भाऊ तर स्वतः आहे, त्यामुळे चॅलेंज नाही.
हम्म. हम्म.
आता डिवायडेड झालेला आहे वोट. भाऊंना फाईटच नाही, काम बोलते ना.
बर बर.
हे परिपूर्ण सर्वे रोडपासून, मंदिरापासून, मस्जिदीपासून तर रुग्णालयापर्यंत पूर्ण कामं, तहसील, कोर्ट, आमचं I T I college, हर कामं बच्चू कडूच्या निधीतून आहे.
हम्म.
नेमकं काय काय केलं म्हणजे ते नेहमीच आमच्यासाठी, म्हणजे आमच्या ज्या मा- प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करतात, तत्पर असतात.
आपल्या लोकांपर्यंत पोहोचणारा एकमेव आमदार बच्चूभाऊ कडू.
बच्चूभाऊ कडू.
त्या कारण का आज जे दुःखाचे आसू पुसणारा, जरी त्याचं सात्वन जरी केलं त्या कुटुंबातल्या गरीब व्यक्तीला असं वाटतं का आमचे अं, आमचा पोरगाच इथं क- उभा झाला.